दुसरा महत्वाचा बदल हा टीडीएस आणि टीसीएस संदर्भात आहे. आता तुम्हाला कल्पना आहे, एकंदर टीडीएसचे दहा रेट्स आहेत. याच्यात तर्कसंगतपणा येणं गरजेचं होतं. एक किंवा दोन रेट्स येतील अशी अपेक्षा होती, कारण त्यांची थ्रेशोल्ड लिमिट आहे प्रत्येकाची वेगळी आहे. घर घ्यायला गेलं वेगळी लिमिट, टीडीएस कापायचा वेगळी लिमिट, आणखीन कोणते आहेत त्यांची वेगळी लिमिट, आणि हे सगळं लक्षात ठेवणं फार मोठी कठीण गोष्ट होती. आता यामध्ये थोडंसं तर्कसंगतीपणा करण्यात आला आहे आणि दोन मुद्दे यामध्ये सापेक्षपणे सांगण्यात आले आहेत की ज्येष्ठ नागरिकांना जे डिडक्शन ॲट सोर्स पन्नास हजार रुपयापर्यंत जे होतं ते आता पन्नास हजाराचं डिडक्शन एक लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आलं आहे. म्हणजे बहुतेक ज्येष्ठ नागरिक नॉर्मली उत्पन्न एक तर पेन्शनच्या रूपाने किंवा इंटरेस्टच्या रूपाने मिळवत असतात आणि त्या दृष्टीने आपण जर पाहायचं ठरलं तर ज्येष्ठ नागरिकांना हा मोठा दिलासा ठरणार आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांना कधीच पैसे पुरत नाहीत असा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि तेच जर पैसे स्रोतावर कट झाले तर त्यांना पैसे त्या मानाने कमी मिळतात. वर्षाकाठी पन्नास हजार रुपये म्हणजे जवळजवळ चार हजार रुपये, सव्वा चार हजार रुपये एका महिन्याला कमी होण्यासारखा प्रकार आहे. तो रक्कम आता साडेआठ हजार रुपयापर्यंत कमी झाल्याने त्यांचा इंटेक जो भाग आहे तो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे एक लाख रुपयापर्यंत जे काही टीडीएसचं जे स्तोत्र आहे हे अतिशय उत्तम प्रकारची डिडक्शन त्यांनी आता या चालू वर्षी त्यांनी प्रदान केला आहे. दुसरा महत्वाचा टीडीएसच्या संदर्भात आहे, जेव्हा आपण घरभाडे देतो तेव्हा वीस हजार रुपये प्रतिमाह किंवा दोन लाख चाळीस हजार रुपये वर्षाला जर तुम्ही दिले तर त्याच्यापेक्षा जास्त रक्कम असेल तर त्यावर टीडीएस कापणं हे अनिवार्य होतं. आता नवीन बदलानुसार ही रक्कम सहा लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे आणि त्यामुळं ज्या काही टीडीएसच्या या संदर्भातल्या ज्या मोठ्या त्रुटी निदर्शनाला येत होत्या त्या सगळ्या त्याच्या याच्यातनं निघून जाणार आहे. टीसीएस संदर्भात देखील एक महत्वाची तरतूद यामध्ये निदर्शित करण्यात आली आहे. याच्याची तुम्हाला कल्पना असेल की ज्यावेळेला आपण लिबरलाइज रेमिटन्स स्कीम अंतर्गत भारतातून आपल्या परदेशात डॉलर्समध्ये किंवा इतर करन्सीमध्ये पैसे पाठवतो तेव्हा अशा पैशावर जर रक्कम सात लाख रुपयापेक्षा अधिक असेल तर त्या प्रमाणात पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के ज्याप्रमाणे तुमची स्लॅब असेल त्याप्रमाणे तुम्हाला टीसीएस कापून घ्यायला लागतो. आता या नवीन बदलानुसार जर तुम्ही कर्ज काढून एज्युकेशनसाठी म्हणजे आपल्या मुलांच्या इतर लोकांच्यासाठी जर पैसे पाठवणार असाल कर्ज काढून, हा त्याच्या मागे महत्वाचा मुद्दा आहे, नुसते पैसे पाठवणं पूर्वीचेच रूल लागतील, पण कर्ज काढून जर तुम्ही एज्युकेशनसाठी जर पैसे पाठवणार असाल किंवा तिथलं कर्ज फेडण्यासाठी जर पैसे पाठवणार असाल तर ती थ्रेशोल्ड लिमिट आता सात लाख रुपयावरनं दहा लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. आणि हा एका दृष्टीने महत्वाचा मुद्दा यामध्ये आपण लक्षात घेतला पाहिजे. हा त्यातल्या त्यात एक महत्वाचा मुद्दा आहे. छोट्या गोष्टी पण काही आहेत, एस्पेशली स्मॉल ट्रस्ट आणि छोट्या सार्वजनिक न्यासासंदर्भात तुम्हाला कल्पना असेल की त्यांना बारा ए फॉर्म भरणं सुद्धा जमत नाही. अशा लोकांना दर तीन वर्षांनी प्रोव्हिजनल, दर पाच वर्षांनी रिन्युअल अशा सगळ्या रजिस्ट्रेशन करणं ही फार मोठी अवघड बाब होती आणि ती बाब सरकारने बरोबर ओळखून त्यामध्ये आता पाच वर्षाच्यासाठी ऐवजी त्यांना आता दहा वर्षाचं रजिस्ट्रेशन त्यांनी आता मॅन्डेटरी केलेलं आहे. त्यामुळं छोट्या ट्रस्टना, आता छोटा ट्रस्ट म्हणजे काय याची अजून डेफिनेशन झालेली नाहीये, पण छोट्या ट्रस्टना हे दहा वर्षापर्यंत त्यांना नोंदणीकरण आता मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. हा त्यातल्या त्यात एक महत्वाचा चेंज यामध्ये आपल्या या बजेटमध्ये त्यांनी केलेला आहे. हा बदल फार महत्वाचा आहे असं मलाही वाटतंय आणि त्या दृष्टीने आपण त्याकडं लक्षात घेतलं पाहिजे. ज्येष्ठ नागरिक आणि अतिज्येष्ठ नागरिक यांनी जर स्वतःचं N S S account open केलं असेल पूर्वी आणि ते पैसे जर आता विड्रॉ करणार असतील तर पूर्वीच्या कायद्याप्रमाणे हे पूर्णतः कर करपात्र होते. ते यंदाच्या वर्षीपासून टोटली एक्झम्प्ट करण्यात आले आहेत आणि फक्त ती रूल जो आहे तो ज्येष्ठ नागरिक आणि अतिज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे साठ वर्षाच्या वरचे जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी हे लागू करण्यात आलेलं आहे. विवाद से विश्वास स्कीम मध्ये तुम्हाला कल्पना असेल की फक्त कर भरायचा आणि बाकीचा दंड आणि शुल्क हे टोटली करमुक्त करण्यात आलेलं होतं. त्याची मुदत एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपलेली आहे. आता प्रश्न असा निर्माण होतोय की याच्या पुढलं कर विवाद से विश्वास चालू राहणार आहे का? तर ते चालू राहणार आहे, त्याची तारीख अजून ठरलेली नाही. पण आतापर्यंत साधारणतः तेहतीस हजार टॅक्सपेयर्सनी यामध्ये बेनिफिट घेतलाय. तसाच बेनिफिट इथून पुढे त्यांनी घ्यावा असा एक त्यांचा केंद्र सरकारचा अर्थमंत्र्यांचा एक विश्वास वाटतो. शेवटचा बदल तो अपडेटेड रिटर्नच्या संदर्भात आहे. आपल्याला कल्पना आहे की आता आपला जे इन्कम टॅक्स रिटर्न आहे हे एक वर्षानंतर दाखल करता येत नाही. त्याच्यानंतर आता या अपडेटेड रिटर्नमध्ये दोन वर्ष आणखीन त्याच्यामध्ये ऍड केलेले होते, म्हणजे एकंदर तीन वर्षाचं रिटर्न आपल्याला भरता येत होतं. पहिल्या वर्षी पाच हजार रुपयाचा दंड होता, नंतर दंड वाढत होता. आता या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आणखीन दोन वर्ष वाढवण्याचा यांनी प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळं आणखीन आपले जे काही विसरलेले जे रक्कम असतील, काही जगजीवन रामबाबू राहिलेले असतील, अशा लोकांना पुन्हा रिटर्न विसरलं या कारणांतर्गत पुन्हा रिटर्न भरण्याची संधी काही टॅक्सला दंड देऊन किंवा शुल्क भरून आता प्रमाणित करण्यात येणार आहे.